हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला सांग शिकवणार आहे साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडीसाठी मी इथं चार तास अगोदर एक कप साबुदाणा भिजवून घेत ठेवलेला होता. तो आता भिजलेला आहे. तर मी इथं आता त्याची तयारी करत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे लाल होईपर्यंत भाजायचे असते आपल्याला, जोपर्यंत त्याची सेल्ट निघत नाही तोपर्यंत. आता शेंगदाणे भाजेपर्यंत मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, मोठ्या जास्त मध्यम आकाराचा, मोठा पण नाही आणि छोटा पण नाही. तर मी आता इथं बटाटा कट करून घेतलेला आहे. तोपर्यंत आपले शेंगदाणे तिकडं भाजत आहे. बटाटा असा छोटा छोटा छानपैकी बारीक करून घ्यायचा. इथं मी हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तर कट करून पण घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये ॲड करून तिला बारीक करून पण घेऊ शकता. इथं आपले शेंगदाणे भाजत आहे तोपर्यंत मी मिक्सरला लावून मिरची बारीक करून घेते. इथे आपले शेंगदाणे छान असे लाल होत आहे. जोपर्यंत म त्याला मध्यम आचेवर भाजायचं आणि जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत त्याला काढायचं नाही. आता मी इथे शेंगदाणे एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि ते पाच मिनटं थंड होईपर्यंत ठेवायचे. तोपर्यंत मी इथं कढाईमध्ये बटाटा ॲड केला आहे. त्याला दोन मिनटं परतून घ्यायचं. त्यामध्ये थोडं असं तेल टाकायचं. तेलामध्ये तो थोडा परतला जाईल. बटाटा जास्त लाल पण होऊ द्यायचा नाही आणि कच आणि कच्चा पण राहू द्यायचा नाही. त्याला फक्त असं नरम होईपर्यंत तळू द्यायचं. आता इथे मी मिक्सरला बारीक करून घेतलेली पेस्ट घालणार आहे. तर इथे मी मिक्सरला बारीक करून घेतलेली मिरची ॲड करत आहे. ती पण अशी छान अशी परतू द्यायची. जास्त लाल पण होऊ द्यायची नाही आणि जास्त कच्ची पण राहू द्यायची नाही. असं त्याला मध्यम आचेवर आच्या मध्यम आचेवर ठेवायचं. आता मी इथं मिक्सरला ॲड करून शेंगदाण्याचं कूट घेते आहे. इथं मी बारीक असं मिक्सरला ॲड करून शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता यामध्ये अगोदर साबुदाणा ॲड करायचा. दोन मिनटं त्यामध्ये मिक्सरचं काढलेलं कूट घालायचं नाही. अगोदर दोन मिनटं साबुदाणा घालून सनी परतू परतू घ्यायचा. लक्षात ठेवायचं, गॅस जास्त फुल पण नाही पाहिजे आणि जास्त कमी पण नाही पाहिजे. आता मी इथे मिक्सरचे ॲड केलेलं साबुदाण्याचं कूट घातलेलं आहे. ते पण साबुदाण्यामध्ये मिक्सर ॲड मस्त ॲड करून घ्यायचं. आता या दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवून त्याला मंद आचेवर गॅस ठेवायचा. आपले दोन मिनटं झालेले, तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा कलर कसा बदललेला आहे. पहिल्यांदा साबुदाणा असा व्हाईट कलरचा होता, आता थोडा असा ब्राऊन कलरचा झालेला आहे. परत दोन मिनटं झाकण ठेवून सनी त्याला मंद आचेवर ठेवायचं आणि तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा कसा छान असा शिजलेला आहे, एकदम मऊसूत झालेला आहे. तुम्ही ट्राय करू शकता. आता लगेच आपल्याला गरम गरम खायला पण छान लागतो. तुम्ही याच्यासोबत दही किंवा ताक किंवा दूध किंवा लिंबू टाकून पण खाऊ शकता. आपला साबुदाणा खूप असा छान झालेला आहे, एकदम दाणेदार आणि मऊसूत झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला दुसरे व्हिडिओ पण लवकर बघायला भेटतील. Thank you, धन्यवाद.